नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा भरतो? उत्तर नाशिक. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर अहमदनगर. सप्तशृंगी शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर नाशिक. अस्तंबा शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर नंदुरबार. चिखलदरा शिखराची उंची किती आहे? उत्तर 1115 मीटर. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता? उत्तर सह्याद्री पर्वत. सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर कृष्णा. कोयना नदी कृष्णा नदीस कोणत्या ठिकाणी मिळते? उत्तर कराड. गंगापूर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर नाशिक. उजनी धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? उत्तर भीमा. येऊर धबधबा कोठे आहे? उत्तर ठाणे. कोणत्या सरोवराची निर्मिती उल्कापातामधून झाली आहे? उत्तर लोणार. जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? उत्तर गोदावरी. कोणता जिल्हा तळी आणि तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? उत्तर भंडारा. तोरणमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर नंदुरबार. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर बुलढाणा. मार्लेश्वर धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर रत्नागिरी. महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर सातारा. स्ट्रॉबेरी लागवडीसाठी महाराष्ट्रातील कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? उत्तर महाबळेश्वर. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर अमरावती. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर चंद्रपूर. फणसाड अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर रायगड. नरनाळा किल्ला महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर अकोला. कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? उत्तर आंबोली.
पुस्तकांचे गाव म्हणून शासनाने कोणते गाव निवडले आहे? उत्तर भिलार. कोणता किल्ला सह्याद्री व त्याच्या शाखा रांगेत येत नाही? उत्तर वर्धनगड. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? उत्तर सातपुडा. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहेत? उत्तर छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्रात दगडी कोळशांचे सर्वात मोठे साठे कोठे आढळतात? उत्तर बल्लारपूर. महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? उत्तर विदर्भ. आपणास आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.